नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गणपती येता तर तुमका शॉपिंग करूची असतलीच. तर चला तुमका एक दाखवते शिरोड्यामधला एक बेस्ट शॉप दाखवते, ज्याच्यात तुमका बरे बरे कपडे मिळतले. Sharvani Agnivetal Stylolux Fashion men's वेअरसाठी हा फेमस हा. चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. आपले मित्र सर्वेश पांडे. नमस्कार सर्वेश.
नमस्कार.
तर गणपतीसाठी मस्त की जॅकेट वगैरे दाखव मरे.
जॅकेट आहे आपल्याकडे L XL double XL तिन्ही साईजची नवीन जॅकेट आहे.
बघूया, सगळे दाखव.
घाललेले कलर.
ओके.
वेगवेगळे कलर आहोत, पाच कलर आहोत, पाच. गणपतीसाठी आताच्या ह्या ऑगस्ट मंथमध्ये खास ऑफर आहे आपल्याकडे.
मस्त की एक दाखव बघूया.
ऑफर अशी आहे की हजाराक तीन.
ओके.
इतकी भारी ऑफर.
एक मस्त पैकी दाखव, एक काढून बघूया.
आणि जर
एक ओपन करून दाखव.
एक ओपन करून दाखवते. चेन वगैरे खूप मस्त.
चेन वगैरे मस्त हा.
क्वालिटी आहे अदिदास या.
ओके.
ब्रँड. आणि पण आपल्याकडे नवीन नवीन आता स्टॉक येतो, गणपती आहे ना.
ओके.
त्याच्यामुळे.
तर आणि शॉर्टमध्ये वगैरे काय असं काय नाही?
शॉर्ट मध्ये आता आपल्याकडे नवीन इले रनर, सध्या जे ट्रेंडिंग आहोत.
ओके.
परत जणांची या होती की कट मध्ये हवे होते.
ओके, दाखव.
आता आपल्याकडे नवीन अजून बरेचसे शॉर्ट येते, jeans short, cotton short.
Okay.
याच्यामध्ये क्वालिटी पण मस्त आहे. हे कटवाला.
ओके, हां हां.
शिलाई बघा, मस्त शिलाई चालू.
ओके.
त्याच्यानंतर त्याच्यात तुमका L XL double XL तीनही.
आणि कलर खयले खयले आहात?
कलर सध्या ब्लॅक मध्ये, ब्ल्यू आणि थोडं सिल्वर कलर.
ओके, आणि अजून काय हा?
अजून आता आजच दिले या इले सँडो इले आपल्याकडे.
ओके.
अशा पद्धतीने ती पण क्वालिटी मस्त आहे. जवळून जरा पण कपडो भारी आहे.
मस्त.
प्राइस पण खूप बरी आहे, 200 रुपये हा, पण आपल्या कस्टमरांका जे चॅनल बघून येतील त्यांका 150 रुपये फक्त.
ओके, तर मंडळी बघा, सर्वेशने तुमका ऑफर दिलेली हा. जो कोण आपलो चॅनल बघून येतलो सबस्क्राईब करून, ओके, तो त्यांका दाखयतलो, तेका 50 रुपये सूट.
सबस्क्राईब केलेलं दाखव.
आणि हे जे आपल्याकडे रनर असत पॅन्ट हा, ह्याच्यावर पण एक ऑफर आहे. जर सिंगल घेतली तर 250 रुपये. पण दोन जर घेतली तर एक 200 रुपयात मिळेल.
ओके, म्हणजे बघा, सर्वेशने अजून एक ऑफर तुमका दिलेली हा. जो कोण आपलो चॅनल बघून येतलो, जो कोण आपलो चॅनल बघून येतलो, तर त्यांनी दोन जर घेतले तर तेका ती एक पॅन्ट 200 रुपयाक दितलो.
आणि जर तीन घेतले
आणि आनीक ऑफर काय म्हणा होती सर्वेश?
550क तीन, भन्नाट ऑफर.
बघा, तुमका ऑफरीर ऑफरी ऑफरीर ऑफरी सर्वेश दिता. तर तुम्ही आता तीन घेतले तर तुमका 550 गावतले. तर तुम्ही बघू शकतात, हे जॅकेट्स वगैरे असत. तुमका अजून पण काय हा तर तुम्ही येऊ शकता.
स्टॉक अजून बरेचसं स्टॉक आता आपल्याकडे येतो गणपतीचे नवीन नवीन.
तर तुमका सगळा मेळटला. गणपतीचो स्टॉक पण येतो हा. तुमका शर्ट हय हा, कुर्ता हय, ट्रॅक पॅन्ट पण तुमका बघा हय अवेलेबल हा.
सध्या आपल्याकडे ट्रॅक पण आहोत. फुल फोर वे लायक्रा, काही विषय नाही.
बघा, एकदम चांगलो असं कापड हा.
बघा, क्वालिटी बघा, शिलाई बघा याची, त्याची शिलाई हा.
क्वालिटी बघून बघू शकतात.
फक्त एका एकच ती बॅक पॉकेट नाही, बाकी संपूर्ण आहे. जिम साठी वगैरे बरे आहे.
हे जिमसाठी वगैरे तुम्ही मस्तपैकी यूज करू शकता. त्याच्यात कलर काय आहेत दाखव.
त्याच्यात कलर हा, कलर याच्यामध्ये ब्लॅक असा, त्याच्यानंतर green असा, ब्ल्यू असा.
Okay, trending colour black, ब्ल्यू असं तुमका कलर पण ह्याच्यात मिळून जातले. तर सर, ह्याच्यावर पण काय ऑफर आहे की नाही?
ह्याच्यावर ऑफर म्हणजे 450 रुपये याची सिंगल जर घेतली तर 450 असा, पण कस्टमराक म्हणून आपण एक 50 रुपये कमी देऊया, 400 देऊया, कारण ती क्वालिटी चांगली आहे, कपडो पण मस्त आहे आणि टिकाव घेणारी आहे, कलरची फुल गॅरंटी.
ओके ओके ओके, बघा तुमका तर मी हे तुमका जॅकेट वगैरे दाखवते. बघा, जॅकेटमध्ये तुमका एक 4 ते 5 कलर भेटतले.
असे पण पॅन्ट आहेत आपल्याकडे ट्रॅकमध्ये, जर कोणाक असे हवे असतील तर अदिदासचे आहेत, ते लाईन असतात ते.
ट्रॅकमध्ये हे बघा, अजून पण हे बघा तुमच्या तुमका. ओके
आणि आपल्याकडे साईज XL double XL हा,
ओके, आणि जॅकेटमध्ये साईजी काय काय आहात परत एकदा लोक आपल्या मेंबरांका सांग.
L XL double XL, L XL double XL.
L, XL आणि double XL. तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे बघा.
तो स्टॉक.
तर हे बघा, ही जॅकेट आहात. कलर पण तुम्ही बघू शकता. ह्याच्यात तुमका L, XL, double XL 3 size मेळतले. तर मंडळी कधी शिरोड्या दिल्यात तर तुमका ऑफरचो लाभ घेवचो असलो तर नक्की तुम्ही सर्वेशकडे येया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून दिला तर तुमका बऱ्यापैकी ऑफर आहा.
हे पण आपल्याकडे असे शॉर्ट पॅन्टी आहेत, एका बेल्टवाले, एका बेल्ट हा, डी पॉकेट हा.
तर हे बघा अजून स्टॉक. ओके, तसंच तुम्ही बघू शकता. हे बघा, स्टॉक पण अवेलेबल भरपूर असा.
तर सर्वेश, गणपती स्पेशल काय रे येवचा?
गणपती खूप भारी ऑफरही भारी असतले आणि क्वालिटी पण भारी आणि असं कपडे भरपूर येऊचे आहोत आपल्याकडे. सध्या आपण ऑर्डर केलेली हा, कुरिअरमुळे जरा टाइम लागलो, पण लवकरात लवकर येईल.
ओके, तर मंडळी
त्यानंतर आपण एक मस्त रील बनवूया चॅनल.
तर मंडळी, आता तुम्ही बघितलं जसं स्टॉक अवेलेबल आहा तसंच अजून पण स्टॉक येवचा, अजून भन्नाट भन्नाट ऑफरी पण येवचे आहात. तर नेक्स्ट व्हिडिओत मी तुमका दाखवतलं. स्टॉक इले उपरांत अजून एक मी तुमका व्हिडिओ आणतोय आणि अजून काय काय न्यू न्यू भन्नाट भन्नाट ऑफर आहात आणि काय काय तुमका न्यू न्यू प्रोडक्ट मेळटले ते पण मी तुमका सांगतोय. तोपर्यंत
आपल्याकडे जो ओल्ड स्टॉक आहे ना, त्याच्यामध्ये ही जी काय थोडीफार टी शर्ट्स वगैरे आहेत, त्याच्यावर ऑफर आहे 200 रुपये, फक्त 200.
बघा, हे पण तुम्ही बघू शकता.
हे बघा.
टी शर्ट वर पण भन्नाट ऑफर. हे बघा, फक्त 200 रुपये.
पॉकेट पॉकेट हा, फक्त 200 रुपये.
फक्त फक्त 200 रुपये.
200 रुपये.
मंडळी, आज सर्वेश वर पण भन्नाट ऑफर. हे बघा, फक्त 200 रुपये.
पॉकेट पॉकेट हा, फक्त 200 रुपये.
फक्त फक्त 200 रुपये.
200 रुपये.
मंडळी, आज सर्वेश तुमका ऑफर ऑफर दीत हा.
फक्त 200.
या ऑफरीचो लवकरात लवकर लाभ घ्या.
एका तुमका पॉकेट पण हा, म्हणजे तुम्ही घेऊ शकता.
ही टी शर्ट बाहेर तुमका 300-350 गावतात, पण ओनली सर्वेशकडे.
बघा.
हे बघा.
हे 150 वाला टी शर्ट हा.
ओके, सो
जशी quality
सर्वसामान्य लोकांक परवडत तसं पण सर्वेशने ठेवलेला असा. तर नक्की विजिट करा आणि तुमका काय होय असा तर तुम्ही हैसून घेऊ शकतात. कुर्ता वगैरे पण तुमका हे बघा अवेलेबल असत. गणपती खातीर सर्वेश, कुर्ता वगैरे येतले काय नाही?
हो, येते. शॉर्ट कुर्ता येतली, फुल येतली.
तर तुमका नेक्स्ट नेक्स्ट सर्वेशच्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवते की काय काय न्यू न्यू इला असा.
Shirts येतली. आपल्याकडे फक्त फॅन्सी आणि ट्रेंडिंग कपडे मिळतात.
तर नक्की तुम्ही शिरोड्यात इल्यात की जो रोड, एक रोड बायपासने गेलो आणि एक रोड मार्केटने गेलो, मार्केटचे जरा पुढे गेल्यात का तुमका सर्वेशचा शॉप मिळतला. मी तुमका फोटो वगैरे टाकतोय.
रक्षाबंधनात सुद्धा खास ऑफर असते ही बहिणींसाठी.
ओके, सो अजून एक धमाका सर्वेशने केलेला की तुमका रक्षाबंधनसाठी पण ऑफर मिळतली. सो तुम्ही चान्स मिस करू नका. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण जर सर्वेश तुमका सगळे ऑफरही कळतले. आणि जर समजा तुम्ही सबस्क्राईब करूक नाही आणि घंटी दाबूक नाही, तर तुमका ऑफरही कळायची ना आणि सर्वेशने जे तुमका आता ऑफर लावले ते तो लाभही घेऊन तुमका येवचो ना. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून दिल्यानंतर अजून तुमका ॲड ऑन डिस्काउंट पण भेटलो जातलो. बरोबर सर्वेश?
होय, नक्की.
धन्यवाद सर्वेश.